गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजीतून रात्री दहा नंतर कोल्हापूर व सांगली मिरज मार्गावर एस टी बसेस फेऱ्या होत्या. त्यामुळे नोकरदारांसह व्यापारी वर्गाची मोठी सोय होत होती. मात्र या मार्गावरील एस टी बसेसच्या गेल्या काही दिवसांपासून फेऱ्या बंद करण्यात आल्या आहेत. त्यामुळे संबंधित नागरिकांची मोठी गैरसोय होते. त्यामुळे या मार्गावरील रात्रीच्या वेळी एस टी बसेसच्या फेऱ्या पूर्ववत कराव्यात अशी मागणी शहर भाजपच्या वतीने करण्यात आली. शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने इचलकरंजी आगार प्रमुख सागर पाटील यांना निवेदन देऊन चर्चा केली. याबाबत आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. तर तातडीने याबाबत या मार्गावरील एस टी वाहतूक पूर्ववत करण्यासाठी कार्यवाही करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलं. इचलकरंजीतून कोल्हापूर व सांगली मिरज मार्गावर रात्री उशिरापर्यंत एस टी बसेसची ये जा सुरू असते. त्यामुळे कोल्हापूर सांगली परिसरात असणारा नोकरदार वर्ग तसेच मिरज रेल्वे स्थानकात ये जा करण्यासाठी व्यापारी वर्ग यांची नेहमीच वर्दळ असते. त्यामुळे या प्रवासी घटकांसाठी एस टी बसेसची सुविधा अत्यंत उपयुक्त होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून रात्रीनंतर इचलकरंजीतून या मार्गावरील एस टी बसेसच्या फेऱ्या बंद केल्यामुळे प्रवासी नागरिकांना मोठी गैरसोय होत आहे. रात्रीच्या वेळी अन्य वाहनांचा कोणताही पर्याय नाही. त्यामुळे या मार्गावर पूर्वीप्रमाणे एस टी बसेसच्या फेऱ्या सुरू कराव्यात अशी मागणी निवेदनात केली. यावेळी भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, महिला आघाडी शहराध्यक्षा अश्विनी कुबडगे, राजेश रजपुते, नागोताई लोंढे, योगिता दाभोळे, नीता भोसले, कौशल्या गाडे, दीपक पाटील, सचिन माळी, अभय बाबेल, माधवी मुंडे, वर्षा कांबळे, उमा चव्हाण, उमा जाधव, वंदना शिंदे, संगीता घोरपडे, अलका विभूते, विद्या केसरे, प्रमोद पाटील, सागर कचरे, सिद्धलिंग बुक्का, अर्जुन सुतार, सचिन कोरे, ॲडव्होकेट वैभव हावळे, उमाकांत दाभोळे आदी कार्यकर्ते, प्रवासी उपस्थित होते.